धानोरा(जहाँगीर) येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती उत्साहात साजरी. मनुवादी ब्राह्मणवादी व्यवस्था जुगारून, सतीची प्रथा मोडून, तलवारीच्या बळावर 29 वर्ष राज्यसत्ता चालवून जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नाव कोरणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या 299व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त धानोरा(जहाँगीर), तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील ग्रामपंचायत कार्यालयात त्यांच्या प्रतिमेस ओबीसी बहुजन पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी चेअरमन बंडू कोरडे, तंटामुक्त अध्यक्ष प्रफुल्ल पाईकराव, सुनील मस्के नाईक, माजी उपसरपंच सुनील पाईकराव, बळीराम डोंगरे, माणिक चिरमाडे, सुभाष सरडे, राजाराम पोटे, बाबुराव कोरडे, संभाजी कोरडे, शुभम सापनार, अरविंद नाईक, दिगांबर सापनार, प्रमोद पाईकराव, धम्मपाल गायकवाड, विशाल डोंगरे, सेवक संतोष चिरमाडे, संभा पोटे, ऑपरेटर सचिन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.